राव राऊतांनी जो व्हिडिओ ट्विट केलेला आहे त्या संदर्भामध्ये संजय शिरसाट जर असं म्हणत असतील की एका बॅगे बॅगेमध्ये कपडे आहेत ते माझे आहेत आणि दुसऱ्या बॅगेमध्ये काय आहे ते मला माहीत नाही, पण ती बॅग त्यांच्या रूममध्येच आहे ना, मग त्यांच्या रूममध्ये असलेल्या बॅगेमध्ये सरळ सरळ पैसे दिसत आहेत आणि मग ते जर पैसे त्यांचे नसतील तर असं मला वाटतं की त्यांनी ते पैशाची बॅग आहे ती तशीच्या तशी कुठल्या तरी एखाद्या शिक्षण संस्थेला, कुठल्या तरी एखाद्या अपंग संस्थेला, कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कामाला दानधर्म करून टाकावी. ही माझी बॅग नाही, हे दिसणारे पैसे माझे नाहीत आणि म्हणून हे पैसे मला मिळालेले आहेत, ते माझ्या लक्षात आलेले आहेत, त्यामुळं मी ह्या पैशाचा दानधर्म करतोय आणि पुण्य मिळवावं.
ते म्हणतात की हा व्हिडिओ घरा
भास्कर शेठ भास्कर शेठ हा जो व्हिडिओ आहे हा पोलिसांनी काढलाय, पत्रकारांनी काढलाय, त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी काढलाय की आणखी एका खास व्यक्तीने काढलाय? तुमचं मत काय?
असं आहे <clears throat> ह्याच्यामध्ये की तुम्ही गेल्या मा या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय काय, ज्या जनतेनं या महाराष्ट्रामध्ये या लोकांचं सरकार निवडून आणत दिलं त्या जनतेलाच पश्चाताप होत असेल आणि व्हायला हवा. एक मंत्री शेतकऱ्यांच्या बद्दल अतिशय घाणेरडे उद्गार काढतो, एक सत्ताधारी पक्षाचा आमदार अगदी तुमच्या बायकांच्या अंगावरची साडी, बहिणीच्या अंगावरची साडी, <clears throat> पत्नीच्या अंगावरची साडी, आईच्या अंगावरची साडी माझ्या बापानं दिली म्हणतो, पायातल्या चपला माझ्या बापानं दिल्या म्हणतो, तुम्ही जे खाताय जेवताय ते माझ्या बापानं दिलं म्हणून म्हणतो एक आमदार. दुसरा एक जो मंत्री आहे भाजपाचा तो तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना वाटेल त्या घाणेरड्या शिव्या देतो, घाणेरड्या शिव्या देतो. एक आमदार आहे भारतीय जनता पार्टीचा, तो पवार साहेबांसारख्या एका सिनियर माणसाच्या कुटुंबाबद्दल काहीही बोलतो, काहीही बोलतो. एक आमदार आहे, मंत्री आहे, तो असा टॉवेलवर बसलाय आणि ते स्वाहा फट स्वाहा हम वगैरे वगैरे जे काय आहे अंगारा फुकण्याचं काम करतो. एक मंत्री आहे तो आता तुम्ही बघताय की असा उघडा बंब बसलाय, हातामध्ये सिगारेट आहे, बाजूला पैशाची बॅग ओपन आहे, ओपन आहे. ही मस्ती सत्तेतून आली, ही मस्ती ही मस्ती एकदम मोठ्या प्रमाणामध्ये जे यांना एकदम जो काही जनाधार नाही म्हणता येणार, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये यांचे आमदार निवडून आलेल्यामुळं ही मस्ती आली आणि विरोधी पक्ष हा संख्येनं थोडा आहे आणि त्या विरोधी पक्षाचा आवाज सकाळ संध्याकाळ दाबला जातोय, त्यामुळं ही अशा पद्धतीची रोज महाराष्ट्राच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगली जात आहेत.
एक मारहाण.
नाही, पण हा व्हिडिओ काढला कोणी असेल?
एक एक यांची सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणते की वारीमध्ये या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचं प्रियांबल वाटलं म्हणून त्यांना नक्षलवादी ठरवते. अशा पद्धतीचं हे सगळं चालू आहे. आणि म्हणून मला वाटतं की जनतेनं विचार करायला पाहिजे की आपण ह्यांना या ठिकाणी आणून काय केलं.
सर, तो व्हिडिओ जर आपण बघितला तर संजय शिरसाट त्यांच्या बेडरूममध्ये टॉवेल आणि बनियानवर बसलेले आहे. त्या ठिकाणी त्यांच्या दोन बॅग आहे, एक बॅग पैशांनी भरलेली आहे. अशा ह्याच्यात प्रश्न आम्हाला तुम्हाला हा विचारायचा आहे की हा व्हिडिओ नेमका काढला कोणी त्यांच्या?
असं आहे की परवांच्या दिवशी धुळ्याला अंदाज समितीची बैठक गेली होती. साडेपाच कोटी रुपये जमा झाले. किती रुपये? साडेपाच कोटी रुपये. त्यातले एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये पोलिसांनी जप्त केले अनिल गोटेंच्या तक्रारीवरून. ते एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा हे म्हणजे एका माणसाचा तो हिस्सा होता. मग उरलेले साडेपाच कोटी रुपये कुठे गेले? साडेपाच कोटीतले एक कोटी चौऱ्याऐंशी रुपये जर दिसले मिळाले तर बाकीचे कुठे गेले? आणि म्हणून त्याचा व्हिडिओ कुणी काढला? यांच्या जवळच्याच माणसांनी कुणीतरी काढला असेल. याचा अर्थ यांची जवळची माणसं किंवा हे जे तीन पक्षाचं सरकार आहे, या तीन पक्षाच्या सरकारामध्ये एकमेकाचा पत्ता कापायचं काम सुरू झालंय. धनंजय मुंडेचा पत्ता कापून झाला, त्याच्यानंतर जयकुमार गोरेची विकेट पडता पडता राहिली आणि आता मला असं वाटतं संजय शिरसाटची विकेट पडली पाहिजे याकरता म्हणून त्यांच्या अंतर्गतच राजकारणातून हे सगळं घडतंय.
काही दिवसापूर्वी संजय शिरसाट यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली होती.
नाही नाही, ती इन्कम टॅक्सची नोटीस संजय शिरसाटना आली, त्यांनी कबूल केलं, पण त्या इन्कम टॅक्सच्या लोकांना ही उघडी बॅग दिसत नाही का? ती कशी दिसत नाही? नुसती नोटीस देऊन कशी भागतात? ज्यांच्याकडे पैसे नाहीत ते दिसतात आणि आहेत त्यांना दिसत नाहीत. ओके,
मागील काही दोन तीन दिवसाच्या पूर्वीच्या एकंदरीत घटना पाहता शिंदा शिंदेच्या सेनेचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांमध्ये हमरी तुमरी होताना पाहायला मिळते, असं का होत?
असं नाहीये. हमरी तुम्ही मी काल ते वरच्या सभागृहातले आमचे ज्येष्ठ सदस्य अनिलजी परब हे काय सांगत होते की तुम्ही ज्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, मग म्हाडा असेल, कॉर्पोरेशन असेल, M M R D A असेल, सिडको असेल, या ठिकाणी जी घरं बांधली जातात त्यातली चाळीस टक्के घरं ही मराठी माणसाला बांधण्याकरता म्हणून, मराठी माणसाकरता म्हणून तुम्ही राखीव ठेवा, असा प्रश्न मिलिंद नार्वेकरांचा होता. आणि त्या संदर्भामध्ये अनिल परब बोलत होते. हे जे मंत्री उत्तर देत होते त्या मंत्र्यांनी उत्तर काय दिलं? दोन हजार एकोणीस साली तुम्ही काय करत होतात? अरे दोन हजार एकोणीस साली त्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही पण होतात, तुम्ही पण होतात ना त्या दोन हजार एकोणीस साली उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही पण होतात. आणि म्हणून असा प्रश्न विचारण्यापेक्षा त्या त्या काळामध्ये का घडू शकलं नाही, तर त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये कोरोनाचं संकट होतं, पण तरी सुद्धा का घडू शकलं नाही, तर आता घडवायचं का नाही? त्यावेळेला नाही घडलं म्हणून आता घडणार नाही, यातून ती हमरी तुमरी झाली. शेवटी मराठी माणसाच्या न्याय हक्काकरता शिवसेना आयुष्यभर लढत राहिली आणि लढत राहिली.
तर हा व्हिडिओ.